अरे ये वैब्या, मला लय जोरात संडासला आलंय, संडास पात्र घेऊन चल, मला काय दिसना बघ, लवकर घेऊन चल ना, चड्डीत होईल बघ.
आ दोन मिनिटं थांबा आजोबा, जरा सायकल शिकू दे मला.
अ, आ, अरे वैब्या लवकर घेऊन चल, मागणे एक शिट्टी झाल्या नाही तर दुसरी शिट्टी झाली म्हणजे डाळ शिजून चड्डीतनं बाहेर येईल.
गँग वॅक थू, चला. आयला ही म्हातारा डोक्याला तापच आहे. चल लवकर उठा.
अरे थांब की.
सॉरी सॉरी आजोबा, सॉरी आजोबा.
आ, खूप मोडलास माझा.
हा उठा.
अरे भाड्या मोडला की माझा पा.
नाही नाही उठा उठा आता नाही. गई. चला लवकर, नाहीतर चड्डीत ना आंबरूस बाहेर येईल.
चल, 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 चल. अरे हळू.
हॅलो, अरे म्हाताऱ्याला हगवा घेऊन निघालोय, त्याला काय दिसत नाही म्हणून. अरे तुला थोड्या वेळानं फोन करतो, म्हाताऱ्याला डोंगान धुतलं की फोन करतो तुला. हा चालतंय, हा ठेवू का? ए म्हातारे ये लवकर. आजोबा लय बार टाकू नका, जवळ आलंय संडास. आजोबा एवढं बार टाकू नका, आलंय जवळ आलंय. कंट्रोल मजनू. आजोबा या लवकर, या लवकर आजोबा. हा जावा. आ घाण वाजते आईला. ओ ऐक आजोबा, लय मोठं बॉम्ब टाकताय तुम्ही. तुमचा एक बॉम्ब पाकिस्तानवर टाकला का नाही, पाकिस्तान नुसते वासानं मरल बघा.
अरे ये वैब्या, नाश्त्या बोड्याच्या मला रस्त्या एकटा सोडून आलास मी पुढे तो.
आईला मग मी आत कुणाला घालवलं? ए कोण आहे आत, बाहेर ये.
आ, मस्त पैकी काम झालं.
अरे थेरडिया तू आहेस मी, तुला सांगायचं नाही मी तुला ओढत आणलं तेव्हा.
कशाला सांगू, उसात जाण्यापेक्षा तू संडासात आणून सोडणार आहेस म्हणून नाही सांगितलं.
थेरड्या चल चल, वाट लाग बाहेर चल. आजोबा जावा तुम्ही.
त्याची काय गरज नाही आता, रस्त्यातच पाच चिट्ट्या झाल्या, सगळी डाळ शिजून कुकरच्या बाहेर आली.
का काय झालं
माग बघ.
बघू. गँग वॅक तू जावा आता, चड्डी धुवा जावा आजोबा.
ए, तुझ्यामुळे झालं सगळं, तू धुयाची चड्डी आता.
ए नाही बाबा, ए नाही, ए नाही बाबा, मी नाही धुणार चड्डी.
अरे थांब वैब्या, थांब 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 सुकायच्या, थांब वैब्या, थांब थांब थांब.
ए जा तिकडे. होयच्या गावात. हा बाबा नवीन गाडी घेतलीस काय?
मग कालच घेतली अडीच लाख रुपयाला.
ती ना हो, पैसे कुठून आणलं एवढं?
अरे पैसा ढीग आपल्याकडे. माझ्या आजोबाने सगळी जमीन माझ्या नावावर केली आहे. त्यातली हायवेकडेची दहा गुंठे जमीन मी विकली, पन्नास लाख रुपये आलं. त्याच पैशाचा आता एन्जॉय चालू आहे बघ.
ए बाबा भारी काम आयला का तुझे?
मग काय येडा घेणार काय?
पाहिजे की येडा, बस माग, बस बस.
बाबा जोरात ऐकला का गाडी तुझी?
मग काय.
हा? अरे फुकणीच्या वाटत ना गाडी बाजूला घे. माकडा काय तुझ्या बाज रस्ता मी, बाजूला घे गाडी.
वैब्या साईडनं जागाय जाऊ दे तिथनं.
थांब जरा, त्या फुकणीच्या मध्येच गाडी लावल्या धावतोस त्याला. अरे फुकणीच्या मस्ती आलं काय तुला माकडा, घे गाडी बाजूला.
ए माकडा, मस्ती आल्या काय?
अहो मी नव येऊ म्हणल्याला.
अरे येऊ तर मुकाय, येऊ कसा म्हणेल? सॉरी बाबा, तू मुकायस तरी पण तुझी कॉलर धरली.
बर बर चालतंय, जावा दादा जावा, टेन्शन घेऊ नका.
हा थुकायच्या थांब.
होय होय.
अरे बाई बे कापत तुया.
काय ना आजोबा, दोन पायाचा वळू बैल माझ्या मागे लागला होता. काय नाही आजोबा, आपल्या हायवे कडेला किती जमीन आहे?
दोन एकर आहे ते.
दोन एकर. मग ती दोन एकर माझ्या नावावर का होईल?
आता बघ, तुझ्या आजी तर नाही राहिली, नाही तर तिच्या नावावर झाली असती. आणि तुझ्या बाच्या नावावर मी करणार नाही, दारुड्या बोड्याचायची. डायरेक्ट तुझ्याच नावावर करणार बघ.
कवा करणार मग माझ्या नावावर दोन एकर जमीन?
करेन की मी मेल्यावर.
आजोबा आजी तर मरून गेली, मग तुम्ही का मरण झालाय?
वय वय चुकायच्या माझ्या मरणावर टपल्याची तो खाच्याकडे वाचायला लाग.
बरोबर आजोबा, ती दोन एकर राहू दे, कॅन्सल. दोन एकर एक एकर तरी करा की माझ्या नावावर आता.
इकडे एक गुंठा बी देणार नाही तुला, खाली वाटायला लाग.
काय
मी मेल्या मिळते तुला जमीन.
तुम्ही मेल्यावर मिळते काय?
होय होय.
बर. आजोबा असं कस झालं आजोबा? उशी डोक्याखाली घ्यायची असत्या, तुम्ही तोंडावर का घेऊन झोपला होता आजोबा?
अरे अरे तुझा आजोबा हल्लं जिवंत आहे काय बघ बरं.
जिवंत आहे? आईला मी उशी हळूच दाबली काय रात्री? काय नाही मेलं आजोबा. आजोबा तिकडे बघा, आमचं दुसरं पाहून रडत आली बघा बघा. आजोबा झालं कार्यक्रम. आजोबा गेलं माझं वर, असं कसं झालं आजोबा? आता कर मेलं म्हातार.
देवा, मला माझ्या नातवानं तोंडा उशीटीनं मारलंय, मला त्याचा बदला घ्यायचा देवा, काहीतरी करा.
वत्सा, तू मेला आहेस, मग कसा घेणार बदला?
देवा, मला आत्मा बनवून पाठवा, करा काहीतरी जुगाड.
वत्सा, तसलं काय जुगाड नसतं इथं, आता सगळं अपडेट झालंय. जुन्या काळात होती ती स्कीम.
देवा, काहीतरी करा, मला बदला घेता आला पाहिजे बघा त्याचा.
ठीक आहे, तुला पृथ्वीवर परत पाठवतो. तू आजपासून कोणालाही दिसणार नाहीस. तथास्तु.
धन्यवाद देवा, धन्यवाद. <laughs> आता बघता त्या वैद्याला.
आजोबा.
आवय ब्या गपू, अरे राजाचं वय झालेलं तुझ्या, म्हातारा माणूस म्हणल्यावर जाणारच.
बरं झालं तुझं म्हातारं मेलं ते, काय चांगलं होतं, मी सगळ्या गावाला नावं ठेवत होतं. सॉरी, तुला राग आला काय? नाही नाही, चांगलं होतं म्हातारं.
आईच्या गावात माझा हात धरून कुणी मारलं याला? हा
बरं वैब्या, जाऊ का?
बर बर चालतंय, जावा जावा, शिस्ती जावा मामा. हा
माकडा मारलंस का?
Sorry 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 sorry, जावा जावा. आईच्या गावात आईला हाताला काय लखवा मारलाय काय? असा आपोआप वर जातोय, काय कळण झालंय, काय झालंय?
अरे चला, मी पण जातो बरं का, काळजी करून जातो.
बरं बरं चालतंय, जावा शिस्तीत मामा. हा
ओके ओके. अरे बांबलीच्या काय म्हाताऱ्यावरच गेलेस का काय?
ए सॉरी सॉरी.
हा आज जात असा ना तो असा.
आईच्या गावात काय झालंय मला काय कळण झालंय.
आई ग.
बापू, माझ्या या हाताला आणि पायाला लखवा मारलाय, काय कळना, आपोआप वर जातोय बघा. म्हातारे का मारलंस मला? तुडवीन बघ तुला.
अरे मी नाही मारलं
मी नाही मारलं, चल वाटलं लाग नालाय कुठलं म्हातार.
तुझ्या तर आता.
सॉरी सॉरी बापू, सॉरी. आईच्या गावात पाय कसा वर गेला माझा. हॅलो वकील साहेब, झाली का जमिनीची कागदपत्र तयार?
हो झाली सगळी, आलोच दोन मिनिटात.
बरं बरं, या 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 वकील साहेब.
वैभव शेठ, या कागदपत्राला तुमच्या आज्याचा मृत्यूचा दाखला जोडला नाही, सगळी जमीन तुमच्या नावावर होत्या बघा.
होय काय? बघू जरा कागदपत्र.
बघा. सुकाळीच्या का फाडलीस कागदपत्र?
अहो मी नाही फाडली, आपोआप फाटली ती कागदपत्र.
गप माकडा, आपोआप फाटली म्हटला, मला गंडवू नको.
आईला वकील साहेब, आता काय करायचं? कागदपत्र फाटली ती.
आता दुसरी कागदपत्र तयार करायला पाहिजे ती.
हा.
उंडकीचा मला मारलंस, जातो मी.
अय थांबा थांबा वकील साहेब, अहो मी नाही मारलं.
अरे कुत्र्या, माझ्या तोंडात सिनेमा केलास आणि वरण म्हणतोय मी नाही मारलं. हल इकडे.
आईच्या गावात शंभर टक्के इथं भूतभीत असणार आहे. आपोआप कागदपत्र फाटली ती, परत माझा हात धरून कोणतरी वकिलाला मारलं. काल पण एकाला लात गाठली. आईला इथनं गेलं पाहिजे. आईला दुकानात जाऊन अंडी आणतो, लई भुका लागली ते.
आ, आईला सायकल का पुढे जायना? आईला चिटकून बसल्या काय खाली?
वैब्या काय झालंय?
अरे भावा सायकल जाग्यावर हलन झाल्या, काय झालंय काय कळना.
बुरट्या थांब मी बघतो.
हा बघ. हा आईला तुला कशी काय गेली पुढं?
अरे जाते की. त्याला ताकद लागते अंगात.
बरं ते हाडकं सर तिकडे, माझी ताकद नाही बघ आता. या! हा उ- आईच्या गावात या! अमरेंद्र बाहुबली.
अरे अरे उठ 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 उठ.
आ तोंड फुटलं आई ग. आय ग.
अरे कुठे निघालेलास?
आ दुकानात निघाले अंडी नाही ठेव सायकल चालत जातो आईचा गो. आ अय दुकानदार अंडी दे.
किती देऊ?
दोन दे दोन. ठीक आहे
इधर.
पिशवी दे की.
पिशवी देऊ का सुटकेस देऊ? दोन अंड्यासाठी पिशवी देत नाही मी.
आहार दोन अंड्यासाठी पिशवी देत नाहीस काय? धावतोस तुला परत. आता मस्तपैकी घरात जातो आणि ह्या अंड्याचा आमलेट करून खातो. आ हा हा हा. सॉरी सॉरी बाबा चुकून लागलं.
थांब सुकायच्या, थांब सुकायच्या. कुठे गेलंय बेन? पळून पळून दमला असेल का नाही?
होय.
सुकायच्या अंडा मारतोय मला.
अय मामा एवढ्या मोठी माफ करा, परत असं काय करत नाही.
एवढ्या पावटी सोडतोय, परत जर असं केलं तर जीवच घेतो बघ तुझा, लक्षात ठेव.
बर बर नाही नाही काय करत.
हा तुझ्या तर आता.
वैब्या, ए वैब्या का पळतोस?
अरे बाबा काय सांगू तुला, एक कुठलं तरी भूत आहे ती मला ताप देते या.
म्हणजे नेमकं काय होतंय सांग जरा.
अरे काय सांगू तुला, ती भूत माझा हात धरतय, कुणाला अंडी फेकून मारतय, कुणाला डोक्यात मारतय, पाय धरून लात मारतय. हा
एक काम कर, गावात बाबा आहे त्याच्याकडे जाऊया, ते उपाय करल.
कुठला बाबा, काय नाव तुझं?
मामडूळ बाबा.
मामडोळी बाबा? त्याला काय दोन तोंड आहेत काय?
अरे ना एकच तोंड आहे, पण लय जालिम बाबा आहे तो.
बरं बरं चालतंय, चल जाऊया मग.
एक काम करूया, आजीनं बटन केले ती खाऊया आणि मग जाऊया.
मटण केलंय तुमच्या आजीने?
होय.
बरं बरं चल खाऊया मग.
चल ये. आय शिजलं का मटन?
नाही अजून, सुक्क मटण करायचं राहिलंय.
बर बर आवर लवकर.
बर बर, मी आतनं मसाला घेऊन आले तर तू इथं थांब. पातेल्यात मटण आहे, मांजर बिंजर खाईल, लक्ष ठेव जरा.
होय होय.
बाबा ताण लागले जोरात, पाणी आणजा की आतनं.
बर बर आणतो.
बर बर हा आईला पाय लय जोरात दुखायला लागली ती, बसतो जरा खाली.
बस तवरी.
आ. आ! आ! आय ग! आ!
हा,
वैब्या काय झालं रे?
काय नाही, चुकून तव्यावर बसलो, डुंगण करा आपलं.
तुझ्या बाण का चुलीवर बसल्यालं?
चुलीवर बसलो होतो, तव्यावर बसलो होतो.
माकडा तवा चुलीवर होता, खाली कसा काय आला?
मला काय माहित, शंभर टक्के त्या भूतानं खाली घेतला असणार आहे.
भूतान म्हण्या ह्याला खोय लागलं, ह्याला जा घेऊन.
बर वैब्या पाणी पे.
हा पेतो. ओय.
कुत्र्या तुझ्या तर.
मी नवा, मी नवा आईच्या गावात. ओय. ओय. बाबा बघितलंस का आता कसं झालं? असं होतंय बघ सगळं.
वय का, चल मामडूल बाबाकडे जाऊया, सगळं ठीक होतंय.
बरं बरं चालतंय, चल. मामडूळ बाबा आलोय आम्ही. मामडूळ बाबा की जय हो, मामडूळ बाबा की जय हो. बाबा दुसरं तोंड कुठे आहे तुमचं?
ए एकच तोंड आहे मला, ती चुकून नाव पाडलंय कोणतरी.
बर बाबा आहे का की?
बोल, काय समस्या आहे तुझी?
बाबा एक भूत आहे, ती माझा पिच्चा सोडून झालंय.
मूर्खा, भूत नसल ती, आत्मा असल आत्मा.
काय असेल ते आत्मा बित्मा, पण काहीतरी उपाय करा बाबा.
बर, नेमकं काय होतंय तुझ्या? बर
बाबा काय सांगू तुम्हाला, मी जाईल तिथं तो आत्मा येतोया आणि माझा हात धरून असा कुणाला पण मारतोया आणि काय पण करतोय बघा.
<laughs> काय तर थापा लाव नकोस.
सुटकायच्या मला का मारलेस?
बाबा बघितलं का आता आत्म्यानं मारले, मी नाही, माझा हात धरून आत्म्यानं मारले बघा.
बर बालका, मला एक गोष्ट सांग, तू कुणाच काय वाईट केलेस काय? आणि जर केला असशील तर त्याच माणसाचा आत्मा येऊ.
आईच्या गावात मी माझ्या आजोबाला उशी ठेवून मारलेलं, आजोबाचा आत्मा आहे का काय?
शंभर टक्के आजोबा आत्मा येऊ, शंभर टक्के.
काय सांगताय बाबा? बाबा काहीतरी उपाय करा.
इकडे ये.
काय मुका घेताय का आता?
मुका नाही चावा घेतो मी.
ए नको.
हे नाही चावा, तिकडे काय तर सांगायचं आहे.
काय?
उपाय आहे पण उद्या सांगतो, कारण इथं आत्मा तो ऐकल सगळं.
बरं बरं चालतंय बाबा.
हा.
हा
ए, पळ, ह्याच्या अंगात तुझा आजा शिरलाय, पळ.
हॅलो वैभव, अरे कुठे आहेस?
अगं प्रियंका घराजवळ आहे मी, बोल ना.
चार दिवस झालं फोन केला नाहीस, तुला माझी आठवण येत नाही का रे माकडा?
अगं तुझी आठवण लई येते मला, पण काय सांगू, आमचा आजोबा वारले त्या टेन्शन मध्ये आहे जरा.
अरे तू बोललेलास तुमच्या हायवे कडेला जमीन आहे, ती विकून तू बंगला आणि कार घेणार आहेस.
होय होय, हायवे कडे जमीन विकून मी बंगला आणि कार घेणार आहे.
हा, आमच्या पप्पांना मी सांगितले तू लय श्रीमंत आहेस वगैरे वगैरे, आणि म्हणून ते आपल्या लग्नाला तयार झालेत.
खरंच काय?
होय, उद्या सकाळी आमच्या पप्पासनी भेटायला, त्यांनी तुला भेटायला बोलवले.
बर बर चालतंय, येतो येतो, ठेवतो. यस जमलंय. डंग डंग नक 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 नक. मोनिका आलो मी.
हा
आपलं वंदना वंदना
हा
मनीषा आलो मी. काय काय अलका कुबल आलो. काय आईच्या गावात. पुष्पा प्रियांका.
हा
हा अगं चेष्टा केली, तुझं नाव विसरीन का मी? सुरेखा प्रियांका चेष्टा.
हा
हा पप्पा कुठं आहे तुझं?
आहेत की पप्पा.
कोण आहे?
तुम्हाला मी बोललेली ना, तो वैभव लय श्रीमंत आहे, तो हाच.
ये पोरा, पोरका संस्कार आहे.
नमस्कार.
माकडा का मारलंस मला?
चुकून झुरळ बसलो तिथे, झुरळ मारलं.
बर बर, जमीन किती आहे तुला?
मला हायवे कडाला दोन एकर जमीन आहे, इकली का नाही दोन कोटी रुपये येतील.
पुरी पसंती चांगली आहे तुझी.
ए वैब्या, सोड पप्पासनी.
पुरी पोराची लक्षणं चांगली नाही दिसत.
अहो, चुकून झालं, सॉरी, माफ करा मला, माफ करा.
बर बर चला.
हा चला.
उंडगीच्या.
होयच्या गावात.
आईला कुठे गेला फुकणीच? इकडे गेला वाटतं.
होय, होय.
ए पोरा, ह्यो जर चष्मा बारा वर्ष तपश्चर्या करून तयार केला चष्मा ह्यो मी.
काय बाबा?
ह्यो चष्मा घातला का नाही आत्मा दिसतो.
बाबा, लिंबाखालचा पन्नासवाला चष्मा आणून मला गंडवत नाही नव्ह का?
ओके निजा नको असलं तर दे मागे इकडे मग.
बरं बरं हा ना, खरोखर आत्मा दिसणार नव्ह का ह्यो घातल्यावर?
शंभर टक्के दिसणार.
होय काय? Thank you बाबा.
Thank you नको, एक मुका दे.
ए!
ए आपलं मुका नको मला, तुझी ती दोन एकर जमीन आहे ना हायवेकडला, त्यातला एक गुंठा फक्त माझ्या नावावर कर.
हा बर बर करतो बाबा, त्यात काय गुंटेवारी आत्ता बंद आहे, गुंटेवारी चालू झाली करतो. ओके जाऊ का?
बरं बरं ओके.
Thank you बाबा. आता जाऊ तुझा आज्याला. हा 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 आईला आज्जा दिसतोया, म्हणजे बाबा म्हणला ती बरोबर आहे, चष्मा घातल्यावर आत्मा दिसणार. धावतोच आता आज्याला, नुसतं तावडीत गावते. तात्या निवांत बसलाय?
हो बसलोय बाबा.
हा.
देवा, असं कसं झालं? तुम्ही तर म्हणलेलं मी कोणाला दिसणार नाही, त्या वैब्याला कसं काय दिसायला लागलं?
अरे वत्सा, त्याने जो गॉगल घातला आहे त्या गॉगलमुळं तू त्याला दिसत आहेस. तो गॉगल त्यानं काढला तर तू त्याला दिसणार नाहीस. एक काम कर, तो गॉगल तू चूर्ण आण, मग तू त्याला दिसणार नाहीस.
ओके ओके देवा, thank you thank you देवा.
वैब्या, आता हे गॉगल जपून ठेव. जोपर्यंत हो गॉगल तुझ्यापाशी आहे तोपर्यंत तुझा आजा तुझं काय बिघडू शकत नाही.
होय बाबा, एकदम व्यवस्थित ठेवतो. जाऊ का?
बर बर.
ओके ओके चला.
आता हिची बरोबर वाट लावतो.
ओ दादा, अर्धा किलो साखर दे.
बर बर, आणि काय देऊ?
आणि सांगतो.
सुकाळीच्या बरणी का फेकून मारलीस मला?
सॉरी सॉरी दादा. आईला म्हातारा इथंच वाटतो. चष्मा कुठे गेला? आईला चष्मा चष्मा कुठे गेला? ओय, ओय, म्हातारा वाटतो इथं मेलो.
मामडूल बाबा की जय हो. होय होय बाबा, मी आहे वैब्या. बाबा अहो माझा गॉगल कुठे तर पडला, दुसरा गॉगल द्या.
आता बस बोंबलच, एकच गॉगल होता माझ्याकडे.
काय सांगता, एकच होता बाबा, मग दुसरा काहीतरी उपाय करा.
एक उपाय आहे, पण त्यासाठी दहा गुंठ जमीन माझ्या नावावर करायला लागेल.
बाबा करतो दहा गुंठ तुमच्या नावावर जमीन, पण उपाय करा, काहीतरी उपाय करा बाबा.
हे जर अंगारा तेवीस वर्ष तपश्चर्या करून तो म्हातारलेला अंगारा तयार केलाय. ह्यो अंगार तुझ्या आज्याच्या अंगावर टाक, म्हणजे तुझा आजा सगळ्यांनी दिसतोय बघ.
बाबा खरंच दिसणार नव्हता?
शंभर टक्के दिसणार.
पण ती नो बाबा, मला आजा दिसत नाही, माझ्या अंगावर कसं टाकणार मी हो अंगारा?
जेव्हा तुझा आजा कुणाला तर मारण्यासाठी तुझा हात पकडल त्या दिशेने अंगारा टाकायचा, मग बघ सगळ्यांनी दिसतोय तुझा आजा.
खरंच नको बाबा?
शंभर टक्के.
Thank you thank you बाबा, जातो.
ए थांब थांब थांब.
काय?
इधर ह्या वहीवर सही कर. मी ज्यासनी ज्यासनी अंगार दिलाय त्यांची सही घेतल्या.
बरं बरं करतो की त्यात काय. ओके thank you बाबा, येतो बाबा.
अरे मुका मुका
ए मग काय काय बसा. राख हातात शिवली, येऊ दे म्हाताऱ्याला नुसतं अंगावर टाकतो मी, सगळ्यांनी दिसतंय म्हातारा.
हे वैब्या इकडे रे.
काय होता त्या?
तुझ्या आजी जमीन तुझ्या नाव झाली का?
नाही अजून.
बर बर. अरे वैब्या तुझा आजा जिवंत आहे
ए गबस, आजचा जीवन नव, आज्याचा आत्मा येऊ. शांत बसा, काय करतो नुसतं बघा आता.
बरोबर.
अरे बघताय काय?
हाना याला, वैब्याला नाही म्हाताऱ्या, तुला हाणणार आहे.
हाना याला.
ए बाबा ले बाबा ले बाबा
असू दे असू दे असू दे असू दे असू दे. इधर पैसे तुला, इधर तुला पण, इधर तुला. तुला जरा जास्त घे, केस बिस काप, फेशियल बिशियल करी, इधर झाड दिसते.
बाबा बाबा पैसे राहू दे बाबा.
तर पैसे
बाबा नवीन कार घेतली काय?
होय बालका, माझ्या हायवेकडे दोन एकर जमीन विकून मी लय काय काय घेतलंय.
बाबा भारीच काम आहे तुमचं. बाबा माझी पण हायवेकडे जमीन आहे, मी पण इकून लय पैसे करणार आहे.
आता केळ विकतो म्हणजे केळा धंदा कर, त्यात लय पैसा मिळायला लागलाय.
हा बर बर चालतंय बाबा, चालतंय. येऊ का बाबा?
ओके.
वैब्या इकडे.
काय हो?
अरे या बाबाला कुठल्या कागदावर सही दिलेलीस काय?
नाही नाही, आ ती अंगारा घेतला तेव्हा अंगाराच्या कागदावर सही दिलेली.
बुरट्या, तुझ्या सहीनच बाबान तुझी जमीन विकली या.
काय बाबा माझी जमीन इकडे तुझ्या त्रास. थांब चुकाय, थांब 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 चुकायच्या, थांब थांब चुकायच्या.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.